भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा वाळूज मधील नागरिकांच्या एकजुटीचा बकवाल नगर मधील खाली लावलेले मीटर काढून घेतलेच पाहिजे.
विजय असो. विजय असो. घेतलेच पाहिजे, घेतलेच पाहिजे.
आचल अस्वलेला करंट लागायला जबाबदार कोण? जबाब दो.
जवाब दो, जवाब दो.
8 वर्षाच्या आचलला करंट लागला, जबाबदार कोण? जबाब दो.
जवाब दो, जवाब दो.
अरे, करंट लावण्यासाठी खाली मीटर लावणं बंद करा.
बंद करा, बंद करा.
लहान मुलांच्या हाताला लागणारे मीटर काढून घ्या.
काढून घ्या, काढून घ्या.
लहान मुलांच्या हाताला लागणारे मीटर काढून घ्या.
काढून घ्या, काढून घ्या.
अरे, करंट लागण्यासाठी लावलेले मीटर काढून घ्या.
काढून घ्या, काढून घ्या.
धोकादायक अवस्थेत लावलेले मीटर काढून घ्या.
काढून घ्या, काढून घ्या.
अंदाजे दिलेले वीज बिल रद्द झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
अंदाजे दिलेले वीज बिल रद्द झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
स्मार्ट मीटर नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
टीओडी मीटर नहीं चलेगा.
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
चुप जबरदस्ती मीटर लावणे बंद करा.
बंद करा, बंद करा.
प्रत्येक महिन्याला माझं जे बिल येत होतं, जे बी 800, 1500, ते प्रत्येक महिन्याला भरतो. परंतु ह्या महिन्यामध्ये मला 64,000 रुपये दिला. हे कशा म्हणजे कशाचं? आणि ते म्हणताय का बाबा म्हणजे मीटरमध्ये प्रॉब्लेम आहे. परंतु यांनी जेव्हा आमचं मीटर आतमध्ये होतं म्हणजे घरामध्ये, तर त्यांनी बाहेर काढलं, आम्हाला काही याच्या सूचना दिल्या नाही आणि डायरेक्ट काढून बाहेर लावले. आणि 2 महिन्याच्या नंतर डायरेक्ट म्हणे का तुमच्या मीटरचं काम केलेलं आहे. बरं ठीक आहे, काम केलं आहे, परंतु तुम्ही जेव्हा आतमधून बाहेर घेतलं तेव्हा आम्हाला सांगितलं नाही. जर तुम्ही काही काड्या केल्या असेल आणि पैशासाठी जर तुम्ही हे करीत असाल, म्हणजे आमच्याकडून पैशासाठी ब्लॅकमेल करत, तोच प्रकारे ब्लॅकमेल करायचा, आमच्याकडून पैसे म्हणजे जास्त वसूल करायचा.
तुम्हाला याच्या किती बिल यायचं नेहमी?
एक 1200, 1500, 800, म्हणजे थोडाफार मागं पुढं व्हायचं, पण ते प्रत्येक महिन्यात भरायचो आम्ही. पण डायरेक्ट ह्याच महिन्यात इतकं बिल कशाचं दिलं त्यांनी?
5 जूनला 6,600 रुपये लाईट बिल भरलं आणि त्यांनी रिडिंग घेताना वायरचा फोटो काढून दिला, फक्त मीटरच नाही तिथं. आणि आता बिल दिलं मला 45,000 रुपये. मी याच्या अगोदर रेग्युलर बिल भरलेलं आहे पूर्णच पूर्ण, 1200, 1500, 1000 रेग्युलर टोटल बिल भरलेलं आहे.
बकवालनगरमधील नागरिक जे आहेत तर ते रेग्युलर बिल भरतात. मी आता त्यांचे काही वेळापूर्वी त्यांचे बिलं चेक केले, तर ते बिलं चेक केल्यानंतर असं आढळलं की त्याच्यावरती सरासरी बिल त्यांना दिलेलं आहे आणि मागील रिडिंग उपलब्ध नाही असं त्याच्यावरती लिहून आलेलं आहे. तर ते त्याच्यामध्ये जर आपण ॲपवरती जर बघितलं तर काय येतं की RNT म्हणजे रिडिंग not taken. आता रिडिंग not टेकनचा अर्थ काय होतो की ज्यावेळेस काही मीटरला अडथळा असेल, मीटर कुठं घराच्या आतमध्ये असेल किंवा तिथं जास्त उंचीवर असेल, तर त्यावेळेस त्याला आपण जो रिडिंग घेणारा कर्मचारी असतो तो त्यावेळेस सांगतो की रिडिंग उपलब्ध नव्हती, काहीतरी अडथळा होता, त्याच्यामुळे त्याला रिडिंग घेण्याला अडचण आली. पण यांचे सगळ्यांचे जे मीटर वीज आहे, मीटर आहे लावलेले, ते सगळे घराच्या बाहेर लावले आणि एका पोलवरती लावले, त्याच्यामध्ये अडथळा येण्याचं काही कारण नाही. याचा अर्थ असा होतो की महावितरणला मुद्दामून ग्राहकांना लुटायचं आहे आणि त्यामुळं सरासरी बिलाच्या नावाखाली अंदाजे वीज बिल त्यांना देऊन यांना ब्लॅकमेल करायचं आहे. आणि ज्यावेळेस यांची मीटर काढले, त्यांनी मीटर काढले तर त्यावेळेस यांची कुठलीही संमती त्यांनी घेतलेली नाही. वीज कायदा जो सांगतो, 2003चा जो कायदा सांगतो की ज्यावेळेस आपल्याला मीटर बदलायचं असतं ग्राहकांचं, तर त्याची संमती घेणं आवश्यक असतं. तर या ठिकाणी हे जे नागरिक उभे आहेत यांची कुठलीही संमती त्या ठिकाणी घेण्यात आलेली नाही आहे. यांच्या संमतीशिवाय वीज मीटर बदलण्यात आलेलं आहे आणि यांच्या पाठीमागं बदलण्यात आलेलं आहे. मीटर बदलताना त्याची कुठली व्हिडिओग्राफी केलेली नाही, कुठलाही व्हिडिओ शूटिंग काढलेली नाही. आणि जर कदाचित बदलणाऱ्या व्यक्तींनी जर त्याच्यामध्ये काहीतरी काम करून ठेवलेलं असेल, काही काड्या करून ठेवलेल्या असतील आणि त्याच्या आधारे जर यांना ब्लॅकमेल करून जर म्हणत असतील की तुमच्या मीटरमध्ये काम केलेलं आहे, तर याला जबाबदार हे नागरिक नाही आहे. तो काम करणारा जो व्यक्ती आहे, जो बदलणारा जो कॉन्ट्रॅक्टर आहे, तो त्याला सर्वस्वी जबाबदार आहे. आणि हे जे जास्तीचे बिल आलेले आहे, हे जे म्हणतायत की हे सगळे बिलं त्या काम करणाऱ्या व्यक्तीकडून त्यांनी वसूल करून घेण्यात यावे, ते बिल संपूर्ण खोटे आहेत. ते संपूर्ण बिल त्यांनी माफ करायला पाहिजे आणि ते स्मार्ट मीटर जे बसवलेले आहे ते स्मार्ट मीटर तातडीने त्या ठिकाणी काढून घेण्यात यावे. त्याच्या नागरिकांकडून त्याला कुठलाही प्रतिसाद देण्यात आलेला नाही आहे, कुठलीही नागरिकांची संमती घेण्यात आलेली नाही. त्यामुळे आज या ठिकाणी आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे या ठिकाणी स्मार्ट मीटर रद्द झाले पाहिजे, जास्तीचे बिले रद्द झाले पाहिजे आणि जे निकृष्ट दर्जाचे जे काम केलं आहे बकवालनगरमध्ये, बऱ्याच ठिकाणी असे पोल लावलेले आहेत की एक छोटा मोठा वारा जरी आला तर ते पडून मोठी जीवितहानी होऊ शकते. म्हणून या ठिकाणी आमची अशी मागणी आहे की हे तातडीनं हे जे मनस्ताप होईल असे जे कामं केलेले आहेत हे कामं तातडीने रिपेअर करावे आणि या ठिकाणी आमच्या नागरिकांना न्याय द्यावा, अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.
की सबंध महाराष्ट्रभर आणि विशेषतः आमच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जबरदस्तीनं आणि गुपचूप स्मार्ट मीटर लावले जात आहे. या ठिकाणी अजवानगरमध्ये एका 8 वर्षाच्या आचल नावाच्या मुलीला करंट लागला. कारण काय की 8 वर्षाचे 5 वर्षाचे मुलं खेळतात आणि त्यांच्या हाताला लागेल एवढ्या हाईटवर त्यांनी स्मार्ट मीटर लागले आणि ते सगळे उघडे आहेत, त्याच्या वायरिंग सगळ्या उघड्या आहेत आणि ती मुलगी, तिचा जीव वाचला, परंतु एक हात आणि एक पाय तिचा चालत नाही आहे, काम करत नाही, अपंग व्हायची अवस्था तिच्यावर आलेली आहे. इकडं आमच्या बकवाल नगरमध्ये या ठिकाणी नागरिक उपस्थित बकवाल नगरचे, त्या ठिकाणी देखील अगदी 3 फुटावर 2.5 फुटावर त्यांनी स्मार्ट मीटर लागलेले आहेत, अगदी धोकादायक अवस्थेत आहेत. त्याच्यामुळे हे धोकादायक अवस्थेत लावलेले स्मार्ट मीटर तातडीनं काढून घ्या अशी आमची मागणी आहे. नागरिकांचा जीव धोक्यात घालू नका. जर कोणाचा जीव गेला तर याला जबाबदार या ठिकाणचे अधिकारी आणि ठेकेदार राहतील. आचलचा जीव वाचला, अजून कोणाचाही जीव जाऊ शकतो अशी अवस्था आहे. त्याचबरोबर बकवाल नगरमध्ये अंदाजे बिलं दिलेले आहेत, अंदाजे बिलं कोणाच्या घरामध्ये दोन दोन बल्ब आहेत त्याला 5,000 रुपये, कोणाला 30,000 रुपये, 2 आणि 2,500 रुपये बिल ज्याचं येतं, 1,000 रुपये ज्याला बिल येतं त्याचं 30-30 हजार रुपये बिल, 50-50 हजार रुपये बिल, आणि त्याच्यावर आलेलं आहे की अंदाजे बिल आहे.
हे अंदाजे बिल असल्यामुळं हे रद्द झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आज या ठिकाणी आम्ही उपकार्यकारी अभियंता उपविभाग वाळूज ग्रामीण महावितरण यांच्या कार्यालयासमोर शांतपणे निदर्शनं करून त्यांना निवेदन देणार आहोत, त्यांना मुदत देणार आहोत. यापूर्वी देखील या सगळ्या नागरिकांनी आपापले अर्ज त्यांना दिलेले आहेत, ह्या कंप्लेंट्स वैयक्तिक कंप्लेंट देखील दिलेले आहेत. याचा निपटारा तातडीनं केला पाहिजे. त्याचबरोबर बकवाल नगरमध्ये 18 तास वीज लोड शेडिंग, 18 तास लोड शेडिंग म्हणजे पुण्या मुंबईला करून दाखवा बरं तुम्ही. पुण्या मुंबईला 1 मिनिट तुम्ही वीज घालवत नाही, कारण तिथं मोठे मोठे शेटजी राहतात, त्यांच्या लाईटी गेल्या म्हणजे त्यांना वर 50व्या मजल्यावर चढल्यानंतर खाली उतरता येणार नाही, त्यांच्या लाईटी तशाच ठेवतात आणि पूर्ण महाराष्ट्राचं शोषण करून तुम्ही त्यांचं त्यांना पोचतात. आम्हाला त्यांच्याकडे लोड शेडिंग करा असं जरी म्हणलं नाही आम्ही, पण आमच्याकडे का बरं हा भेदभाव का, हा देखील आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून ही अघोषित लोड शेडिंग बंद झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा मी राज्य काउन्सिल मेंबर आहे. वीज ग्राहकांच्या एकजुटीचा वीज ग्राहकांच्या एकजुटीचा अरे वीज आमच्या हक्काची, आमच्या कष्टाच्या कमाईवर डाका डालणं बंद करा, आमच्या कष्टाच्या कमाईवर डाका टाकणं बंद करा, अरे खाली स्मार्ट मीटर लावून नागरिकांचे आरोग्य जीवन धोक्यात घालणं बंद करा.
विजय असो. विजय असो. नाही कोणाच्या बापाची. बंद करा, बंद करा. बंद करा, बंद करा. बंद करा, बंद.